जीवा शिवाची बैल जोड, लावी पैजन आप. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, एक रामाच्या बाणचा र एक बाणचा. तान्या सर्जाची अनाम जोडी, तान्या सर्जाची अनाम जोडी, कोण होवे हाकी गोडी माझ्या राजा र, कोण हवे हाकी गोडी माझ्या राजा र. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, एक रामाच्या बाणचा र एक बाणचा. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनियेची वो गाडी. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनियेची वो गाडी, सूर्यचंद्राची वो जोडी, सूर्यचंद्राची वो जोडी, त्याच्या स्वर्गाची माडी स्वर्गाची माडी, त्याच्या स्वर्गाची माडी स्वर्गाची माडी. डौल मार डौल मानसा, एक रामाच्या बाणचा एक बाणचा. शंकराची माया विष्णू लक्ष्मीच्या, जशी शंकराची माया विष्णू लक्ष्मीचा राया, पुढ सरसरती ती जोडी, पुढ सरसरती ती जोडी, धाव परपंचाचा मांडी माझ्या राजा र, धाव परपंचाचा मांडी माझ्या राजा र. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, एक रामाच्या बाणचा र एक बाणचा, डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, एक रामाच्या बाणचा र एक बाणचा. दोनच कडवी त्याला.